भाऊ नमस्कार आमच्या मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि खूप शुभेच्छा धन्यवाद भाऊ या वार्दिकाला काय पुराण आपण घेणार आहोत आज या ठिकाणी माझा जन्मदिवस आहे आणि जन्मदिवसाच्या निमित्तानं या, निमित्ता या ठिकाणी आज नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब सावणे मतदार मतदारसंघाचे आमदार आशिष बाबू देशमुख साहेब काटोल संघाचे आमदार आदरणीय चरण चरणसिंगजी ठाकूर साहेब हिंगण्याचे आमदार आदरणीय समीरजी मेघे साहेब जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे आणि प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य आदरणीय डॉक्टर राजूजी पोद्दा साहेब आणि सर्व जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी सर्व मंडळ अध्यक्ष महामंत्री आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी या कार्यक्रमाला आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा मेळावा सुद्धा आयोजित केला आहे आणि या भारतीय जनता पार्टीच्या माध्यम मेळाव्याच्या माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे नगर परिषद असो की नगरपंचायत असो की जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो या सर्व निवडणुकाचा दृष्टिकोन ठेवून सर्व पदाधिकारी कार्य कार्यकर्त्यांना एकत्रित येऊन या ठिकाणी एक भविष्यामध्ये आपल्याला निवडणुका त्या ठिकाणी लढायचे आहेत त्या माध्यमातून सर्वांनी एकत्रित येऊन आज या ठिकाणी निर्धार करायचा आहे की पूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेवर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर त्या ठिकाणी फडक फडकवायचा आहे असा निर्धार आजच्या या जन्मदिवसाच्या माध्यमातून मी एक जिल्हाध्यक्ष म्हणून काठोल नागपूर ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी नि तो निर्धार त्या ठिकाणी करायचा आहे हा वाढदिवस एक साध्या पद्धतीनं वाढदिवस आहे पण हा त्या वाढदिवसाचं एक औचित्य आहे पण या ठिकाणी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्या आणि पदाधिकाराचा मेळावा घ्यायचा या ठिकाणी घ्यायचा आहे आणि पालकमंत्री महोदय महसूल मंत्री आणि मान्य आमदार सर्व या ठिकाणी मार्गदर्शन करणाऱ्या कार्यकर्त्यांना का त्या ठिकाणी भविष्यामध्ये आपल्या जे काही रणनीती आहे त्याचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे समोरची वाटचाल मला पक्षाने जिल्हाध्यक्ष केलं फार मोठी माझ्यावर जबाबदारी दिली माझ्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला मी तळा जाऊ देणार नाही आणि एक चांगलं असं काम या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं काम मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करेल ग्रामीण भागातील जनतेला आपण काय समजू ग्रामीण भागातील जनतेना एकच माझं या ठिकाणी सांगणे आहे की विकासाचं जे व्हिजन भारतीय जनता पार्टीचं जे विकासाचं व्हिजन विजन आहे मोदी सरकार मोदी साहेबांचे सरकार जे अकरा वर्ष आहे अकरा वर्ष पूर्ण झाले आणि त्या अकरा वर्षामध्ये वर्षा ऐंशी वर्षा लाख लोकांना या देशामध्ये मोफत धान्य त्या ठिकाणी दिल्या जात आहे वीस कोटी लोक ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं जात आहे वीस कोटी लोकांना त्या ठिकाणी घरकुल दिले आहे जलजीवन मिशन सारखी योजना हरगल जल आणि मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये सुरू आहे प्रत्येकाच्या घरी चांगलं असं शुद्ध पाणी त्या ठिकाणी जात आहे असं अनेक प्रकारचं व्हिजन मग रस्ते असो किंवा शेतकऱ्यांचे विषय असो हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्रातलं आणि देशातलं सरकार भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या ठिकाणी करत आहे शेतकऱ्यांचा मतदान पाऊस पडलेलं आहे तो तो जी आता तीन दिवस तीन चार दिवस तो पाऊस आला पावसाळाने अतिवृष्टी झाली काही प्रमाणामध्ये लावण ता, लावण त्या ठिकाणी असो असो मग तूर किंवा अन्य सोयाबीन पीक असो किंवा धानाचं असो थोड्या फार मोठ्या प्रमाणामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याचा त्याचे पंचनामे करण्याचे सुद्धा आदेश शासनाने त्या ठिकाणी दिले आहेत जर खरोखरच त्या ठिकाणी नुकसान झाला पण निश्चितच त्या ठिकाणी काहीतरी त्याच्यावर मार्ग काढण्यात येईल पीक विमा शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत आपल्याला माहित आहे की एक रुपयाचं ते विम्याचं होतं अनेक शेतकऱ्यांना त्याचा त्या ठिकाणी केंद्र सरकारकडून लाभ मिळत आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा सुद्धा त्या दृष्टिकोनातून फायदा सुद्धा झालेला आहे पीएम पीएम किसान योजना त्या ठिकाणी सुरू आहे शेतकऱ्यांची वीज बिल माफी महाराष्ट्र सरकारने केली लाडक्या बहिणीला सुद्धा त्या ठिकाणी पंधराशे रुपये महिना त्या ठिकाणी व्यवस्थित आहे महिला बचत गट महिला बचत गटाच्या ज्या योजना आहे त्या शेवटच्या महिलेपर्यंत त्याचा लाभ त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम आपलं भारतीय जनता पार्टी सरकार त्या ठिकाणी करत आहे मान्य मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदया यांनी त्या आदेश दिले आहे की कोणी जर डुप्लिकेट जर बी बोगस बियाणा जर त्या ठिकाणी विकास असेल तर त्याच्याविषयी त्या ठिकाणी कारवाई त्या ठिकाणी झाले पाहिजे कारण की आ, ते शेतकऱ्यांची फसवणूक ही फार मोठी त्या ठिकाणी फसवणूक होते आणि अशा बोगस भोगस विक्रेत्या निश्चितच त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी कारवाई करत आहे धन्यवाद